नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, कालच मी एक व्हिडिओ बनवलं होतं की घटाच्या खालचं जे आपण धान्य घालतो घटाखाली, ते जर व्यवस्थित उगवलं नाही किंवा व्यवस्थित उगवलं तर त्याचे काय संकेत मिळतात. तेवढ्यात अनेक जणांचा हा प्रश्न पुन्हा निर्माण झाला की नवरात्रीमध्ये आपण जो देवीसमोर घटाजवळ जो अखंड दिवा लावतो 9 दिवस, जो अखंड असतो रात्रंदिवस तो तेवत असतो, हा दिवा जर विझला तर त्याचे काय परिणाम होतील, त्याचा काय संकेत असतो. पहा बंधू भगिनींनो, नवरात्रीमध्ये आपण देवीसमोर अखंड ज्योत लावत असतो 9 दिवस रात्रंदिवस, ती विजत नसते, आपण तिला तसंच तेवत ठेवत असतो. याच्या पाठीमागचं कारण म्हटलं तर देवी हे शक्तीचं प्रतीक आहे आणि ज्योत ही देखील शक्तीचे प्रतीक आहे. अग्नी हा शक्तीचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे, भक्तीचं प्रतीक आहे आणि यासाठी आपण ही ज्योत लावत असतो. ज्योत लावल्यानंतर प्रत्येक भक्ताचा असा संकल्प असतो की कमीत कमी 9 दिवस रात्रंदिवस ही ज्योत विजली नाही पाहिजे. यासाठी प्रत्येकजण कष्ट घेत असतो, रात्रीचं उठून तेल घालत असतो, काजळी काढत असतो, अशा बऱ्याच काही गोष्टी करत असतो आणि कळत न कळत ही ज्योत आपल्या आयुष्याशी जोडली जाते, शुभशकून अपशकून याच्याशी जोडली जाते आणि ज्योत अखंड 9 दिवस राहणं म्हणजे मांगल्याचं प्रतीक आणि ती जर अचानक विजली तर तो अपशकून होतो. अशा काही रूढी जनमानसामध्ये रूढ झालेल्या आहेत. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये ज्योत विजली तर करायचं काय याची व्हिडिओ देखील अनेक आलेले आहेत. बरोबर ह्यात सांगितलेलं देखील आहे की हा अपशकून आहे, हे असं आहे, ते तसं आहे, मग हा मंत्र बोला, तो मंत्र बोला. आणि त्यामुळं साहजिकच ज्यांची ज्यांची ज्योत विजलेली आहे नवरात्रीमधली त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असतं. बंधू भगिनींनो, मुळात सनातन सत्य चॅनल हा श्रद्धेचा पुरस्कार करतो, श्रद्धेचा प्रसार आणि प्रचार करतो. अंधश्रद्धेला इथं मुळीच जागा नाही. पहा, ज्योत लावलेले आपण घरात, आपण कोणी सिद्ध पुरुष नाही, आपण कोणी योगी नाही, ऋषीमुनी नाही, आत्मसाक्षात्कारी पुरुष नाही की आपण ती लावली आणि ती विजलीच नाही.
शेजाऱ्याच्या घरातली राहिली आणि आमची विजली. याची कारणं आहेत. याची कारणं म्हणजे पहा, त्या ज्योतीला कदाचित हवा लागू शकते. आता जे तेल आपण त्यात घालतो, अनेक प्रकारची भेसळयुक्त तेल आहेत, व्यवस्थित पेटत नाहीत. आता जर बारकाईने विचार केला तर आपण त्या जी कापसाची वात घालतो यामध्ये देखील माझ्या असं निदर्शनास आलं आहे की थोडासा नायलॉन टाईप वेगळाच कापूस कसा तरी आलेला आहे तो आत्ता, जो पूर्वी असायचा पूर्ण कॉटनमध्ये असायचा की त्याची ज्योत व्यवस्थित जळायची. पण आता तुम्हाला देखील अनुभव आला असेल की आपण निरंजन लावलं घरात देखील देवापुढं तरीसुद्धा तेल आहे, परंतु निरंजन विजतं थोड्या वेळानं. याचं कारण तुम्ही जर पाहिलं, जिथं ज्योत पेटते ना तिथं तुम्ही असं व्यवस्थित करून पाहिलं त्या ज्योतीला दाबून तर ते तशी एक गाठ निर्माण झालेली असते प्लॅस्टिकसारखी, आणि तिथून वर तेलाचा सप्लाय होत नाही आणि ज्योत विजते. हा प्रॉब्लेम त्या कापसामध्ये आहे, त्या वातीमध्ये. त्यामुळे देखील अनेक वेळाला हा प्रकार होऊ शकतो. अनेकांचं या अनुषंगाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की अनेक जणांनी मला पूर्वी देखील प्रश्न विचारले होते की आमच्या देवाऱ्यात आम्ही जे निरंजन लावतोय ते पूर्ण कधीच होत नाही, तेल राहतं पण ते विजतं. त्यावेळेला तुम्ही जर पाहिलं विजलेली ज्योत हात चिमटीमध्ये असे पकडून पाहिली तर ती तशी गाठ तयार झालेली असते. राख असते ते लगेच विरघळून जाते, पण त्याची गाठ तयार झालेली असते. म्हणजे एकतर तो तेलामध्ये प्रॉब्लेम असेल, कापसामध्ये प्रॉब्लेम असेल, वर तिथून पुढं तेलाचा सप्लाय झाला नसेल, ऑक्सिजन व्यवस्थित मिळालं नसेल, अनेक कारणं असतील. परंतु यांना आपण शुभ शकून आणि अपशकून याच्या पाठीमागं जोडून पाहतो. आता या दोन्हीही गोष्टीचा अर्थ घेण्याची गरज नाही. सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, ज्योत विजली म्हणून काय झालं? मी काय म्हणतोय, तुम्ही लावलेला दिवा विजला म्हणून काय झालं? जिच्यासाठी तुम्ही ही ज्योत लावली आहे ती तुमची लाडकी देवी, ती आदिशक्ती, ती आदिमाया, ती अनादि अनंत आहे, ती शाश्वत आहे, ती सर्वत्र आहे, ती अजर अमर अविनाशी आहे. तिच्या नावानं ज्योत लावलेली आहे. ती विजली काय, काय झालं काय, पण त्या ज्योतीचा जो मूळ मालक आहे आदिशक्ती, हिच्याकडे लक्ष द्या. ज्योत विजली काय, घटाची व्यवस्थित उगवलं नाही काय, हे असल्या फालतू भक्ती करत जाऊ नका. विजली तर विजली, पुन्हा लावा आणि देवीला सांगा की आई आदी जगदंबे, काही कारणास्तव हा 9 दिवसाचं अखंड ज्योतीचं माझं व्रत पूर्ण नसेल झालं, परंतु मी आजच संकल्प घेतोय की मी अखंड तुझं नामस्मरण करेन, दररोज तुझं स्मरण करेन आणि माझ्या हृदयात जी प्राणज्योत तू लावलेली आहेस, तुझ्या भरोश्यावरती हा श्वासाची ज्योत चालू आहे, ही अखंड चालू आहे आणि ही संपायच्या अगोदर मला तुझं दर्शन होऊ दे, तुझी कृपा होऊ दे.
ही खरी भक्ती आहे. नाहीतर मग काय, कोणाला सिंक आली मग काय झालं, मांजर आडवं गेलं मग काय झालं, ज्योत विजली मग काय झालं, अशा भेदराटाकत भक्ती करत बसतो आपण. आणि आपणाला सुद्धा अंधश्रद्धा पसरवणारे अनेक लोक आहेत, घाबरतात, भीती घालतात. असं काही नाही. ज्योत विजली तर पुन्हा ती व्यवस्थित साफ करा, पुन्हा लावा आणि आईला सांगा ही ज्योत खंड नाही झालेली, मुळीच नाही खंड झालेली, कारण माझ्या मनात ती ज्योत आहे. ती ज्योत ह्या निरंजनामध्ये ज्योत लागली काय आणि विजली काय, माझ्या मनातली तुझ्या नामस्मरणाची ज्योत, तुझ्या श्रद्धेची ज्योत ही अखंड तेवत राहणार आहे. आणि आजच आई मी तुझ्या पुढं संकल्प घेतो की तुझं नामस्मरण करेन, सेवेची ज्योत, दीन दुबळ्या गरिबांची सेवा करण्याची ज्योत पेटवेन, सद्विचारांची ज्योत पेटवेन आणि ती मी अखंड चालू ठेवीन, तिला कोणी विझवू शकत नाही. त्यावरती तुझा वरदहस्त असेल, कारण हा शेवटी अग्नी आहे. अग्नी विजेल पेटेल हे तर चालतच राहणार, ते आपण काही सिद्ध पुरुष नाही आहे. त्यामुळं ज्योत विजली याचं तीळ मात्र दुःख मानू नका. तीळ मात्र काय संबंध आहे त्याचा आणि शुभशकून अपशकुनाचा काय संबंध आहे? मुळीच नाही. त्यामुळे ती ज्योत राहू द्या न राहू द्या, तुमच्या शेजाऱ्याची ज्योत राहिली असेल म्हणून काय तो लगेच त्याच्या घरी सर्व काय आलं असं नाही आहे. तुमची ज्योत विजली म्हणून तुमच्या संकट आलं असं काही नाही. या गोष्टी अंधश्रद्धेशी जोडू नका. ज्योत पुन्हा पेटवा, पुन्हा देवीला साकडं घाला, पुन्हा तिला प्रार्थना करा आणि मनामध्ये खंत बाळगू नका की माझ्या ज्योतीमध्ये खंड पडला. कसा खंड पडला? ती तुमच्या विचारात नेहमी आहे ना, तुम्ही तिच्यावर नेहमी लक्ष देताय. ज्योत विजली का, चालू आहे, काळजीपूर्वक तुम्ही रोज पाहत होता ना, म्हणजे ती तुमच्या विचारामध्ये तेवत राहिलेली आहे. ती कशी, तिचा शेवट कसा झाला? नाही झाला, अदृश्य रूपानं ते तेवत राहिलेले आहे. त्यामुळं अशा काही गोष्टींचा त्रास करून घेऊ नका. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे, घट फुटला तर काय करायचं? घट जर फुटला तर अनेक वेळा वाटतं आता काहीतरी फार मोठं संकट येणार किंवा फार मोठा अपशकुन. अजिबात काही नाही. हा शरीराचा घट सुद्धा एक दिवस फुटणार आहे. मग तो मातीचा घट फुटला म्हणून झालं काय? एवढं काय मोठं आहे, एवढं काय आभाळ कोसळणार आहे? दुसरा घट स्थापन करा, काही फरक पडत नाही. जी सर्वांचं मंगल करणारी, सर्व मंगल मांगल्यम शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, त्या नारायणीला तुम्ही नमस्कार करताय, तिचं काम करताय आणि छोट्या छोट्या गोष्टीला घाबरताय, हे शक्य नाही. हे करू नका. भक्तीचा खरा मार्ग शिका. तसेच आपणा सर्वांना माझी विनंती आहे, भक्तीचे खरे मार्ग शिकवण्यासाठी जपामध्ये लक्ष लागत नसेल तर, ध्यान लागत नसेल तर, मन नेहमी अशांत राहत असेल, सप्तचक्र जागृती करायची असेल, मनाची एकाग्रता स्मरणशक्ती वाढवायची असेल, काही गुप्त दुर्मिळ मंत्र शिकायचे असतील, घरातला वास्तुदोष कसा घालवायचा, स्वतःभोवती सुरक्षा कवच निर्माण करणं, दुष्टशक्तींचा त्रास घालणं, त्याचबरोबर अंगातील संचार मोकळं करणं, एक ना दोन अशा अनेक गोष्टीसाठी आपण जे ध्यानधारणा योग शिबिर घेतो हे त्याच्यावरती काम करत असतो. ध्यानधारणा योग शिबिर दर महिन्यामध्ये असतं. आता ऑक्टोबर महिन्याचं ध्यानधारणा शिबिर रविवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी आहे 2024. या शिबिराची वेळ असते सकाळी 11 ते 5. हे एकदिवसीय शिबिर असतं. या शिबिरामध्ये तुम्हाला जेवण, चहा, पाणी याची व्यवस्था केलेली असते. बरोबर काही आणण्याची गरज नाही आहे. हे शिबिर सातारा शहरापासून कोल्हापूरच्या दिशेला जात असताना सातारपासून 25 किलोमीटर अंतरावरती अतीत किंवा पालीचा खंडोबा या ठिकाणी होईल. याचा पत्ता मी लवकरच डिक्लेअर करेन व्यवस्था झाल्यानंतर. परंतु याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. याची जी फी आहे या खालील फोन नंबरवरती फोन करा, याची फी तुम्हाला सांगण्यात येईल. त्यानंतर इथं फी पाठवायची आहे, त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, आधार कार्डचा फोटो पाठवायचा आहे, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालं. मी पुन्हा एकदा सांगतोय, सनातन सत्य चॅनलचा उद्देश हिंदू धर्माचा, खऱ्या अर्थानं हिंदू धर्माचे जे तत्व आहेत त्यांचा प्रचार आणि प्रसार करणं, श्रद्धेचा प्रचार आणि प्रसार करणं, अंधश्रद्धा काढून टाकणं, लोकांना निर्भय बनवणं, ईश्वराची लेकरं बनवणं आणि आपल्या जीवनाचं सार्थक करण्यासाठी आपण जन्माला का आलोय त्याच्या सेवा शोधणं, यासाठी महासनातन सत्य चॅनल प्रचार आणि प्रसार करत असतो. इथं अंधश्रद्धा चालत नाही. तरी आपली माझी आपणा सर्वांना विनंती आहे, आपण चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्याबरोबर शेअर करा. त्याचबरोबर आपण नवीन असाल चॅनलवरती तर अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.